नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. rahulgandhi म्हणाले त्याप्रमाणे त्यांनी खरोखरच इन्फॉर्मेशन बॉम्ब फोडला बँगलोरला प्रेस कॉन्फरन्स घेऊन. एका तासाचं प्रेझेंटेशन आणि मग इतक्या महिन्याची शेकडो लोकांची मेहनत कशी करावी लागते हे दाखवून दिलं. आणि मग कसा फर्जीवाडा होतोय, मतदाना सूचीमध्ये किती गफलती असतात याचं एक उत्तम उदाहरण त्यांनी समोर ठेवलं. मूळतः लोकसभेमध्ये त्यांना अपेक्षा होती सोळा सीट्स मिळतील कर्नाटकमध्ये, शुअर शॉट ते सोळावर, पण नऊ मिळाल्या. तर सात ज्या अपेक्षित होत्या त्या का नाही मिळाल्या म्हणून त्यांनी त्याचं आत्ममंथन केलं. मग त्यात बॉम्बे बँगलोर सेंट्रल जी विधानसभा होती, लोकसभा होती, त्या लोकसभेमध्ये त्यांनी थोडीशी स्टडी केली. तिथे काँग्रेसला सहा लाख सव्वीस हजार दोनशे आठ मतं मिळाली आणि भाजपाला सहा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पंधरा, म्हणजे बत्तीस हजार सातशे सात मतांनी बीजेपी जिंकली. मग त्यांनी तिथल्या विधानसभा सेगमेंटमध्ये पाहायला सुरू केलं तर बऱ्याच विधानसभा सेगमेंटमध्ये काँग्रेस पुढे पुढे बरोबरीत, पण एक विधानसभा अशी होती महादेवपुरा विधानसभा, तिथे काँग्रेसला एक लाख चौदा हजार छेचाळीस मतांचा गड्डा पडला. याच कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये असं का झालं म्हणून त्यांनी त्याचं डिटेल स्टडी करायला सुरू केलं. निवडणूक आयोगांकडनं पहिले एकतर मतदाता सूचीच मिळत नव्हती, कोर्ट कचेऱ्याची भानगडी झाल्या, मग चुनाव आयोग निवडणूक आयोगाने दिल्या दिल्या तर अशा फॉर्मॅटमध्ये दिल्या की नॉन मशीन रिडेबल, म्हणजे त्या कुठल्याही ठिकाणी स्कॅन होऊ शकत नाही. कारण काय असतं याच्या जर सगळ्या म्हणजे ती इतकं मोठी यादी होती और इतके कागद होते ते की एकावर एक ठेवलं तर सात फूट उंच असा टॉवर उभा राहील असं rahulgandhi सांगत होते. त्यामुळं त्याचं सगळ्यांचं स्कॅनिंग करून त्याचं डिजिटाईज करून त्याचं ॲनालिसिस फारच लवकर झालं असतं. म्हणजे डिजिटाईज करताना जो वेळ लागला तो लागला आणि मग त्याचं एक वेळा स्कॅनिंग झालं की लगेच त्याचा डाटा ॲनालिसिस एका दोन दिवसात झाला असता. पण ते नसल्यामुळे एक एक मतदाता व्हेरीफाय करत गेले, पेन्सिल आणि पेननी यादी बनवत गेले. आणि काय सापडलं तर त्या महादेवपुरा विधानसभेमध्ये एक लाखापेक्षा जास्त मतदाता फ्रॉड आहेत, फर्जी आहेत. आणि मग त्यांनी सांगितले फर्जी किंवा असामान्य पत्ते ॲड्रेसेस असे चाळीस हजार नऊ मतदाता, एकाच पत्त्यावर भरपूर लोक असे दहा हजार चारशे बावन्न मतदाता.
असामान्य तस्वीर आहे, जे फोटो ओळखूच येत नाहीत बाईचा का माणसाचा आहे, असे चार हजार तेराच्या आसपास. आणि फॉर्म सिक्स च्या नावाखाली जे तुम्ही बनवता त्या जवळजवळ तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव. मग काही काही त्यांनी सांगितलं की हे नुसतं राहुल गांधींनी एवढीच नाही केली की हे केलं, ते पुन्हा शहानिशा करायला गेले. आता तिथे बूथ नंबर चारशे सत्तर आहे, चारशे सत्तर, तिथे पस्तीस नंबरच्या घरी ऐंशी मतदाता राहतात. ऐंशी मतदाता त्या बूथ नंबर चारशे सत्तरच्या एरियामध्ये पस्तीस नंबरच्या घरावर ऐंशी मतदाता दाखवलेले आहेत. मग त्यांना वाटलं होऊ शकतं घरच मोठं असेल. तेव्हा ते घर पाहायला गेलं तर ते एक बेडरूमचं घर होतं. त्यांनी त्या घराचा फोटोही लावला सोबत, कुठे बेचाळीस तर कुठे छेचाळीस असे मतदाता. आणि मग हे सगळं जेव्हा त्यांनी डिटेल प्रेझेंटेशनवर एक तास प्रेझेंटेशन घेऊन बावीस त्याच्या स्लाइड्स होत्या, त्याचं प्रेझेंटेशन तेव्हा दिलं तेव्हा पूर्ण देश स्तब्ध झाला. मग निवडणूक आयोग आणि बीजेपी वाले सरळ झाले, खोटं बोलतोय राहुल गांधी, खोटं बोलतोय. अरे बाबा, तुम्ही दिलेली मतदाता सूची आहे, त्याचंच अनालिसिस केलेलं आहे. तुम्ही एक कागद लावून दिला आम्हाला हिशोबाचा, आम्ही त्याची टोटल लावली. तुम्ही करोड रुपये म्हणता, आम्हाला लाख रुपये दिसतात. नाही तर तुम्ही येऊन सांगा कसा काय हिशोब बरोबर आहे. निवडणूक आयोगाला काहीच करायला नाही पाहिजे. राहुल गांधी खोटा बोलतो की खरं बोलतो, त्यांनी सांगितलं बूथ नंबर चारशे सत्तर वर बत्तीस नंबरचं घर, आपण त्या बत्तीस नंबरच्या घरात जाऊन ऐंशी लोकांचं दाखवायचं की ऐंशी मतदाता आहे तिथे. राहुल गांधीला जेलमध्ये टाका. पण निवडणूक आयोगाने एक नवीन गोष्ट काढली अतिशय की राहुल गांधी जो भी कहता है अफिडेविट दे, अफिडेविट द्या. आणि त्यांना पत्र पाठवलं आणि त्या अफिडेविटचा एक फॉर्मॅट पाठवला. हे दोघे तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. आता ते राहुल गांधींनी ते पाहिलं म्हणजे हे अफिडेविट मी का देऊ, हे अफिडेविट मी देणार नाही. जसं त्यांनी सांगितलं की हे अफिडेविट मी देणार नाही, तसंच सुरू झालं की अरे याच्याकडे काही हे खोटा बोलतो, याच्याकडे म्हणजे दमच नाही आहे, याच्याकडे अफिडेविटच नाही आहे, म्हणजे अफिडेविट करण्याचा दम नाही आहे, घाबरतो कशाला, हे सगळे अंधभक्त. आणि जे लोकांना, सामान्य लोकांना वाटतं की राहुल गांधी का अफिडेविट देत नाही. पण मित्रांनो, जे अफिडेविट राहुल गांधीला करायला सांगतंय निवडणूक आयोग, ते अफिडेविट मी तुम्हाला वाचून दाखवतो. ते जे आहे डिक्लेरेशन ओथ, As per rule twenty three ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेटमध्ये B of the Registration of Election Rule nineteen sixty, the registration officer may require that the evidence tendered by the person shall be given on oath. एका शपथपत्रावर हे द्यायला पाहिजे. शपथपत्र कसं आहे? डिक्लेरेशन आणि शपथपत्र. I, Rahul Gandhi, Member of Parliament, do hereby solemnly affirm and state on oath, शपथे खातर सांगतो, that the statement I am about to make under Rule twenty of the Registration of the Election Rule nineteen sixty concerning, concerning कशाचं आहे? Name of the person whose name is proposed for inclusion or exclusion. पुढचा part number of election roll. तिसरा serial number, serial number of an electoral roll if available. It is true to the best of my knowledge and belief. I am aware that making a false declaration in connection with the election roll is punishable under the section thirty-one of the Representative of Public Act nineteen fifty. I also understand that given false evidence in public in public punishable under section two two seven of Bharatiya Nyaya Sanhita twenty twenty-three. I further declare that though I am not and I am an electoral of the said constituency, I have personal knowledge relevant to the case and I am making this statement voluntary. आता हे अफिडेव्हिट कोणासाठी आहे? कोण्या माणसाचं नाव निवडणूक मतदार यादीत टाकायचं किंवा वगळायचं असेल तर हे अफिडेव्हिट द्यावं लागतं. हे अफिडेव्हिट म्हणताय तसं, name of a persons whose name to be proposed for inclusion and exclusion. Rahul Gandhi कोणाचं एक्सक्लूज करायचं म्हणतो? राहुल गांधी कोणाचं नाव काढायची पण अनुशंसा करत नाही, कोणाचं नाव ऍड करा म्हणून सांगत नाही, जोडा म्हणून सांगत नाही, काढा म्हणून सांगत नाही. राहुल गांधी काय सांगतात? तुम्ही जी मतदाता सूची दिली आणि ज्याच्यावर मतदान घेतलं ते किती फ्रॉड आहे, चुकीची आहे आणि कशी कशी चुकीची आहे. एक लाख मतदाता एक विधानसभा सेक्टरमध्ये आहेत तर बाकी सेक्टरमध्ये काय असेल? हे जर एक लाख मतदाता नसते तर काँग्रेसचा उमेदवार साठ हजारांनी जिंकला असता.
काय झालं? सगळीकडं रान उठवत आहेत हे सगळे बीजेपीचे लोक. अफिडेव्हिट का देत नाही, अफिडेव्हिट का देत नाही? पण अफिडेव्हिट मागता कशाला? मी म्हणतो की बाबा संत्र हे नागपूर विदर्भाचं फळ आहे, तू अफिडेव्हिट दे, देतो, पण ते अफिडेव्हिट आम्ही म्हणतो तसं दे. म्हणलं द्या अफिडेव्हिट. आणि मला अफिडेव्हिट द्यायचं की द्राक्ष नाशिकमध्ये येतात. अरे पण मी द्राक्षाबद्दल कुठे बोलतोय, मी संत्र्याबद्दल बोलतोय. तुम्ही अफिडेव्हिटच देत नाही, खोटं बोलता. इतका धूर्तपणा आणि इतका नालायकपणा त्या इलेक्शन कमिशनचं पत्र आणि ते अफिडेव्हिटचा फॉर्मॅट तुमच्यासमोर ठेवतोय. त्यामुळे फार डोळे उघडून पाहावं लागतं मतदातांना. ही जी झुंड आहे ना, सगळीकडे अफिडेव्हिट देत नाही घाबरतो, अफिडेव्हिट देत नाही घाबरतो, पण अफिडेव्हिट मागता कशाला? ते अफिडेव्हिट मागता नाव जोडण्यासाठी किंवा काढण्यासाठी. राहुल गांधींनी कुठेही म्हटलेलं नाही आहे की हे नाव चुकीचे आहे की खरं आहे. राहुल गांधींनी फक्तच म्हटलं की एका बेडरूमच्या घरावर ऐंशी लोक कसे राहतात हे सांगा. तुम्ही सांगायचं, तुमची लिस्ट आहे. या सगळ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे खासदार कोल्हे यांनी एक सुंदर कविता लिहिली. त्या कवितेने आपण याचा शेवट करूया. कविता ऐका, आनंद घ्या. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पण कविता जरूर वा- ऐका.
काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. तो होता इथं तवाच तो तिथं, तो होता इथं तवाच तो तिथं, एकाच टायमाला कसं जमल ग बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. मुक्काम बी तोच अन पोस्ट बी तेच, मुक्काम बी तोच अन पोस्ट बी तेच, पर चार चार राज्यात कसं असल ग बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, तरी खोलीत पन्नास जण होती म्हण बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही.
त्यांनी दिला पत्ता, ह्यांनी मारला शिक्का. त्यांनी दिला पत्ता, ह्यांनी मारला शिक्का, पर कुणाच्या बाला पत्ता घावलाच नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्यांनी फोटो काढला, यादी व लावला. त्यांनी फोटो काढला, यादी व लावला, मत पडलं पर फोटो दिसलाच नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्याची पहिलीच बारी, फारम सहा भरी. त्याची पहिलीच बारी, फारम सहा भरी, निघालीच कशी तिथं सत्तरीची बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू. ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, मग लपवा छपवी एवढी सारवा सारवी कशा ग पायी. खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन. खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, समधीच निवडणूक चोरली तर नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई. मत माझं नक्कीच चोरलं ग बाई. धन्यवाद.